23 जून 2024 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास रावसाहेब वडर हा दत्तनगर येथून चालत जात असताना अचानक डुकरांचा कळप अंगावर चावण्यासाठी आल्याने त्यास दगडाने मारल्याने त्यातील एक डुक्कर जागीच मेले. त्यावेळी सदर गुन्ह्यातील काही आरोपींनी फिर्यादी रावसाहेब वडर याचे जबरदस्तीने अपहरण करून श्याम लाखे याच्या घरी नेऊन मानेवर पाय ठेवून हातावर व पायावर लोखंडी पाईपने जबर मारहाण करून खंडणी मागितल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाणे येथील श्याम लाखे, रंगराव लाखे व इतर आरोपींच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर घटनेची आरोपी यांनी व्हिडिओ रेकॉर्ड करून समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याने सदर घटनेचे गांभीर्य वाढले होते. यातील आरोपी रंगराव लाखे याच्या वतीने इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयांच्या समोर ॲडव्होकेट सचिन माने यांनी अटकपूर्व जामिनाकरिता अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे जोरदार हरकत घेण्यात आली की सदर गुन्ह्यातील आरोपी श्याम लाखे याच्यावर पूर्वी मोका अंतर्गत कारवाई झाली असून त्याची नुकताच निर्दोष मुक्तता झाली असल्याने पुन्हा दहशत निर्माण करण्याच्या हेतूने व्हिडिओ रेकॉर्ड करून व्हायरल केला आहे. परंतु आरोपी रंगराव लाखे याच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने यांनी युक्तिवादावेळी आरोपी रंगराव लाखे याचा सदर गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग नाही, तसेच सदर व्हिडिओमध्ये आरोपी रंगराव लाखे दिसून येत नाहीत व त्याने कोणतीही मारहाण अथवा खंडणीची रक्कम मागितल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे रंगराव लाखे या सदर गुन्ह्यासह अटक करण्याची आवश्यकता नाही. त्याच्याकडून काहीही जप्त करण्याचे शिल्लक नसल्याने त्यास जामीन देण्याची मागणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी केली. आरोपीच्या वतीने करण्यात आलेल्या युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी आरोपी रंगराव लाखे यास जामीन मंजूर केला आहे.